अतिशय सुंदर दृश्य, किती सुंदर धबधबे आणि तसेच आपली सह्याद्री पर्वतरांग बघा, किती सुंदर दृश्य आहे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय आदिवासी मित्रांनो. तर आज आपला ट्रेक आहे कोथळीगड, भीमाशंकरच्या पर्वतरांगामध्ये बसलेला एक गड आहे. बघा किती सुंदर आहे आणि एवढा आनंदीमय वातावरण दृश्य दिसतात निसर्गाच्या सानिध्यामध्ये. कोथळीगडाच्या पायथ्याशी आता आपण पोचलोय. तर बघा, चला वरती जाऊया. तर हा आपला यूट्यूब चॅनल आहे, तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्हाला पूर्ण ट्रेक दाखवतोय, अतिशय सुंदर ट्रेक असेल कोथळीगडात ट्रेक करण्यासाठी. तर बऱ्याच अशा सूचना दिल्या गेल्या आहेत. वरती आल्यानंतर बरेच स्वतःची मालमत्तेची जागा आहे ही. नक्कीच कर्जत रायगड, हे बघा पेठगाव, पेठ तालुका, ग्राम पेठ तालुका कर्जत, जिल्हा रायगड, अशा बऱ्याचशा सूचना दिल्या गेल्या आहेत. नक्कीच आल्यानंतर याचं संपूर्णपणे पालन करा. आणि रस्ता पण छान आहे, परंतु पावसाळी असल्यामुळे रस्ता खाली आहे ना, तो मेन पॉईंट आहे रस्त्याचा, तिथं पूर्णपणे कचून गेलाय, धुपून गेलाय पाण्यामध्ये. आणि थोडं वरता आल्यानंतर एकदम हायवेसारखा रस्ता, एकदम सुंदर रस्ता आहे. कुत्रे पहिले भुकत होते, पण आता शांत झाले. तर यांचे असतील बहुतेक. खायला काय ना आणला रे तुम्हाला. बाय, टाटा, येताना भेटू. मेन पायथ्याशी पोचलोय. आदिवासी समाजाचं म्हणजे आमच्या समाजाची घरं आहेत, रूम. तिकडे पोरा बोलता आमच्या भाषेत. दिद्दे, ए दिद्दे, काय करी ते खेळते का दोघी जणी?
टाकी बघा पाण्याची आहे, किती मोठी आहे. चांगली अशी सुविधा आहे. रस्ते वगैरे घर एकदम सुंदर बांधले, तेवढे वरती असून पण एकदम छान घर बांधले. तर ट्रेक कुठनं चालू होतोय तर विचारायला पण कोण नाही, पूर्ण गाव सामसूम आहे. बघा त्या पोराला आता विचारलं आपण, बायकर <laughs> काय रे आडनाव काय तुमचा? निरगुडे भुले. खेकडांच्यात, कुब्यांच्यात, भाज्यांच्यात टाकतात ती ही आंबाडी, एकदम आंबट लागते खायला. रानभाज्या, बऱ्याच रानभाज्या बघायला भेटतील आज. ट्रेक चालू झालाय आपला, टाईम झालाय आता 12:30. बघूया किती वाजेपर्यंत वरती पोचतोय. इथं बसण्यासाठी फली लावले. ओ हो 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 मित्रांनो, एवढं सुंदर दृश्य आहे ना समोर आपला. खरंच ह्या पॉइंटला चांगला कॅमेरा किंवा गोप्रो किंवा फोन असताना एवढं सुंदर दृश्य आहे हे, एक नंबर. जसं काही कोकणकडा असंच दृश्य दिसतोय. कोकण सेम टू सेम कोकणकड्यासारखं दृश्य आहे. चला आपला ट्रेक सुरू ठेवूया. हे बघा पवनचक्क्या किती मोठाले आहेत. हे बघा किती सुंदर दृश्य आहे. तर बघा मित्रांनो, कोथलीगडाचा महादरवाजा समोरच आपल्याला दिसतोय. पूर्ण दगड कोसळले गेले. तर बघा हे दगडांची साईज बघा किती मोठी साईज आहे. कोथळीगड प्रवेशद्वार, प्रवेशद्वाराजवळ आपण पोचलोय आता. महादरवाजा एका एका दगडाचे वजन जवळपास 500 किलो तरी असेल, एवढे मोठे दगड आहेत. तर विचार करा, त्या वेळेस मावळ्यांनी आणि साधू संतांनी हे गड बांधलेत तर कसे बांधले असावेत एवढे मोठे दगड. आणि महादरवाजा देखील ढासळला असेल, परंतु त्याचं गडप्रेमींनी, शिवप्रेमींनी बांधून रचून उभं केलं आहे, त्यांचं पण खूप कौतुक. हे बघा, चला महादरवाजामध्ये आता आपण प्रवेश करतोय. महादरवाजा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर असेच कडकोट संवर्धन करत राहा. हे बघा, सुंदर रीतीने पायऱ्या बांध. पैसे कमवायला आपलं आयुष्य पडलंय, परंतु सह्याद्रीमध्ये फिरायला वर्षाचे निदान 10 दिवस तरी काढा. हो हो हो, बघा धुकं धुकं, बघा धुकं, किती सुंदर धुकं. ती शिवाजी महाराज की जय. किल्ले पेठ कोथळीगड. बघा, काही सूचना अत्यंत महत्त्वाच्या दिलेल्या आहेत. कचरा करू नये. आणि सर्वात पहिली सूचना, छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा गड कोथळीगड. तर हे बघा, हो पहा, एक नंबर धुका धुका बघ कसला दिसत. शपथ मित्रांनो, एवढा सुंदर दृश्य आहे ना. ओ हो हो, हा याला म्हणतात गड कंती आणि गडावरचं असलेलं प्रेम. काय दृश्य आहे मित्रांनो, अप्रतिम अप्रतिम. हे बघा इकडे धुकं बघा. आपण सध्या धुक्याच्या वरती आपण चढलोय. किती खोली आहे बघा खालती. आपला परिसर तिकडं आहे, कर्जत परिसर इकडं आहे. मित्रांनो, हा तुम्हाला पॉईंट दिसतोय का, हा लास्ट, त्याच्या खाली आपली गाडी आहे. आणि त्याच्या वर तर थोडाच वर तर आलो असतो ना, तर पूर्ण एकदम गावातला कसा रस्ता, डांबरी रस्ता असतो तसा रस्ता आहे. आम्ही पुढं आल्यानंतर आम्हाला समजलं, कारण का आपण आलेलो नाही आहेत या गडावरती, कोथळीगड. चला तर आता पुढे एक तोफ आहे.
Help out like you should. It's a burden that you never really understood. But can't
बघा, परत तुम्हाला तटबंदी पण दिसते आणि दोन तोफा पण दिसत आहेत. तर या, हे बघा, गड किल्ले स्वच्छ ठेवा मित्रांनो. प्रयत्न चालू आहेत प्रशासनाचे, चांगली गोष्ट आहे. आणि आपला ऐतिहासिक ठेवा कोथळी गडावरच्या तोफा नक्कीच तुम्हाला दिसतच असेल. हे बघा, काय धुकं दिसतंय का एका साईडने? एका साईडने क्लिअर आहे आणि एका साईडने पूर्ण धुकं चिपकून चाललंय. महाराजांचा इतिहास, महाराजांच्या काळातल्या तोफा. तर असती तर आतमध्ये गोळा आहे की नाही, तोफ गोळा, ते पण दिसलं असतं. तर नमन करूया तोफेला. आणि जे आपले काही नालायक टुरिस्ट असतात, ते हात किंवा पाय ठेवून फोटोशूट करतात, त्यांना पण सांगू इच्छितो की असं नका करू. हे आपलं ऐतिहासिक ठेवा आहे, पावित्र्य त्याची राखा. असं गड किल्ले स्वच्छ पण ठेवा. तुम्ही फिरायला येता पण त्याची निगा पण करा, त्याचा मान पण ठेवा. ते होते म्हणून आपण आहेत. आणि हा बघा किती उंची आहे आणि तटबंदी बघा कशी अभेद्य उभी आहे आणि आपला भगवा ध्वज पण फडकतोय. तर दोन्ही साईडने आहे, इकडं पण आहे आणि इकडं पण आहे. पहिले आपण इकडं जाऊया. काय बांधकाम आहे मित्रांनो, बघा किती जुनं आहे, अजून पण जैसे से तैसे उभे आहे. हे बघा, तुम्ही कोणाकोणाला वाटत असेल की छत्रपती शिवाजी महाराज गड किल्ल्यांवरती गेले महाराजांच्या, तर कोणाकोणाला वाटते की या दगडाला महाराजांनी कधी त्यावेळेस हात लावला असेल? नक्कीच मी दर गडावरती जातोय, प्रत्येक गडावरती मी बघतोय की नक्कीच ह्या गडाला, या दगडाला महाराजांचा हात लागला असेल.